Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी पंचगंगा नदी धोका पातळीकडे, नागरी वस्तीत शिरले पुराचे पाणी. धरण पाणलोट क्षेत्रात व तळ कोकणात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रातील सर्वच नद्यांना पूर आला आहे. तर इचलकरंजीत गेले 4-5 दिवसापासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे इचलकरंजी पंचगंगा नदीला पूर आला असून पंचगंगेने इशारा पातळी ओलांडून धोका पातळीकडे जात आहे. त्यामुळे पुराचे पाणी नागरी वस्तीत शिरू लागले आहे. तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह कोकण व धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर मानकापूर, शिरदवाड या नदीपलीकडील गावातून ठराविक नागरिक इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने नदीपलीकडील बाजूस खबरदारीचा उपाय म्हणून बॅरिकेड लावले आहेत. तरी देखील अतिउत्साही नागरिक तरुण पंचगंगेच्या मोठ्या पुलावरून यशोदा पुलावर येऊन महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्याचे प्रकार घडत आहेत. तरी कुरुंदवाड पोलिसांनी सदर ठिकाणी बंदोबस्त लावून हुल्लडबाजी करणाऱ्या नागरिकांना दम द्यावा अशी मागणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तर आज शुक्रवार 26 जुलै रोजी रात्री 8 वाजता पाणी पातळी 69.8 इंच इतकी झाली आहे. तर संततधार पडणाऱ्या या पावसामुळे पंचगंगा नदीला महापूर येतो की काय आणि 2019ची पुनरावृत्ती होते की काय अशी भीती नागरिकांना वाटू लागली आहे. त्यामुळे प्रशासनाने आधीच खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू केले आहे. तसेच जनावरांसाठी छावणी करण्यात येणार असल्याचे इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आले आहे. तसेच महापालिकेच्या आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर, आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संजय कांबळे यांच्यासह कर्मचारी यांनी शेळकेमळा, बागवानपट्टी, दुर्गामाता मंदिर रोड, जुना चंदूर रोड पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पूरबाधित परिसरातील नागरिकांनी पाणी वाढण्याची वाट न बघता लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नागरिकांना केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.